नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ए टी एस प्रज्ञाशोध परीक्षाइयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील प्रकरण चार प्रकरण चारमधील संख्या एकक व दशक रूपात हे जे प्रकरण आहे प्रकरण चार, त्यातील स्वाध्याय क्रमांक एक आपण प यापूर्वीच अभ्यासलेला आहोत. आज आपण स्वाध्याय क्रमांक दोन अभ्यासणार आहोत, पेज नंबर एकोणसत्तरवरील. मग बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न काय आहे, संख्या एकक दशक रूपात. आता पहिला प्रश्न काय आहे, किती दशक म्हणजे शंभर. आता बघा, आपण ह्याच्या अगोदरच एकक दशक संकल्पना अभ्यासलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, आज आणखीन एकदा समजावून सांगते, एकक आणि दशक. मग एक दशक म्हणजे किती असतं, दहा. दोन, हे असं दहा शंभर येण्यासाठी आपल्याला मग हे एक एक दशक किती वेळा घ्यावं लागणार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. बघा किती झालं, हे शून्याची बेरीज किती येणार, शून्यच येणार. आणि ह्या एकची एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे दहा दशक म्हणजेच किती असतं, शंभर. एक दशक म्हणजे किती असतं, दहा. तसं एक एक दशक दहा वेळा घ्यावं लागेल, त्यावेळेस आपलं दहा दशक म्हणजे शंभर होणार. मग आपण पर्यायामध्ये बघू. पहिला ऑप्शन काय आहे, पाच. पाच म्हणजे काय, पाच एक पाच दशक म्हणजे पन्नास झालं. मग दुसरा ऑप्शनच आपल्याला भेटला आहे किती, दहा दशक म्हणजे काय, शंभर. शंभर दशक येणार का, नाही. शंभर दशक म्हणजे शंभर होत नाही. तसेच एक दशक म्हणजे दहा असतं, एक दशक म्हणजे पण शंभर होत नाही. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या संख्येत दशकस्थानी तीन आहे. आता तुम्हाला माहीत आहे, हे पहिलं स्थान असतं ते एकक असतं, हे असतं दशक, हे असतं एकक, हे असतं दशक, हे असतं एकक, हे असतं दशक, हे असतं एकक, हे असतं दशक. मग दशकस्थानीच तीन आहे, इथं दशकस्थानी काय आहे, सहा आहे, इथं दशकस्थानी चार आहे, इथं दशकस्थानी तीन आहे, इथं दशकस्थानी नऊ आहे. मग दशकस्थानी तीन असलेला नंबर कोणता आहे, पर्याय क्रमांक तीनला आहे. म्हणजे आपलं उत्तर बरोबर उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढील प्रश्न, रिकामी चौकोन दिलेली आहे, डॅ ते ते डॅश डॅश दशक पाच बरोबर पंच्याहत्तर, तर रिकाम्या चौकटीत योग्य संख्या पर्यायातून शोधा. आता मग पंच्याहत्तर हे काय आहे, एकक आणि हे दशक. सात दशकच घ्यावे लागेल ना आपल्याला. सात दशक पाच एकक म्हणजेच पंच्याहत्तर. सात दशक म्हणजे किती, आता बघा ह्या पेजवर सांगते तुम्हाला. सात दशक म्हणजे म्हणजे सात वेळा दहा घ्यावं लागणार. एकक दशक, हे दहा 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 एक दोन तीन चार पाच सहा सात. ह्या शून्याची बेरीज किती आली? शून्यच. आणि हे सात वेळा एक म्हणजे सात, म्हणजे सत्तर झालं. आणि पाच एकक हे सत्तर आणि पाच एकक दिले, हे एककाच्या घरात पाच लिहिलं, हे एकक हे दशक, तर किती झालं? शून्य आणि पाच पाच, आणि सात आणि सात सातच्या खाली काय नाही म्हणजे शून्य असते, सात आणि शून्य पाच सातच, म्हणजे काय तयार झालं? पंच्याहत्तर. म्हणजेच ज्यावेळेस आपण या चौकोनाच्या ठिकाणी सात ठेवू त्यावेळेस सात दशक पाच एकक म्हणजे पंच्याहत्तर तयार होईल. म्हणजे आपला पर्याय काय येणार आहे बघू आपण. माझं इथं पर्याय लिहायचे राहिलेले आहेत, एक मिनिट आपण पुस्तकामध्ये बघूया. बघा आपलं उत्तर काय आलं आहे? सात दशक, म्हणजे पर्याय क्रमांक एकमध्ये दोन आहे, दोनमध्ये पाच आहे, तीनमध्ये बारा आहे, चारमध्ये सात आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक चार बरोबर येणार आहे. त्यानंतर दशकस्थानी दोन हा अंक असणारी संख्या कोणती? आता बघू आपण एकक दशक तर संकल्पना तुम्हाला कालच झाले. एकक दशक, एकक दशक, एकक दशक, एकक दशक. मग दशकस्थानी दोन, इथं दशकस्थानी दोन आहे, इथं आहे का? नाही, एक आहे. इथं काय आहे? चार नाही. इथं काय आहे? पाच. म्हणजे दशकस्थानी दोन असणारी संख्या कोणती आहे? पर्याय क्रमांक एकमध्येच आहे. म्हणजे आपलं बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एकच असेल. त्यानंतर दोन दशक तीन एकक बरोबर किती? मग बघायचं इथं एकक आणि दशक ह्या दोन संकल्पना मांडायच्या. एकक आणि दशक हे दोन घरं मांडली. दोन दशक दशकाच्या घरात दोन लिहिलं, तीन एकक ते एककाच्या घरात तीन लिहिलं, काय तयार झालं? दोन तेवीस तयार झालं का नाही? काय तयार झालं? तेवीस. म्हणजे दोन दशक तीन एकक ही किती होत आहे? कितीच्या बरोबर? बत्तीस. पहिला ऑप्शन बत्तीस म्हणजे चुकीचा आहे, दुसरा ऑप्शन तेवीस बरोबर आहे, तिसरा ऑप्शन तेरा चुकीचा आहे, चौथा ऑप्शन बारा चुकीचा आहे. म्हणजे आपलं उत्तर बरोबर कुठलं असणार? पर्याय क्रमांक दोन. आणि पर्याय क्रमांक दोनलाच तुम्हाला गोल करावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ए टी एस प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील प्रकरण चार संख्या एकक दशक रूपात ह्या प्रकरणातील स्वाध्याय क्रमांक दोन आपला संपलेला आहे. भेटू पुढ पुढच्या भागात.